पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. तेजमय रूप त्यांच्या शिरावरी जेठा, तेजमय रूप त्यांचे शिरावरी जेठा. जटेमध्ये गंगा माई रुबाबरे मोठा, जटेमध्ये गंगा माई रुबाबरे मोठा. कंठामध्ये शोभे त्यांच्या नागाचा हार, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर. कपाडाला शोभे त्यांच्या चंदन टिळा, कपाडाला शोभे त्यांच्या चंदन टिळा. गळ्यामध्ये शोभती रे रुद्राक्ष माळा, गळ्यामध्ये शोभती रे रुद्राक्ष माळा. अंगी शोभोनिया दिसे भस्म शिंगार, अंगी शोभोनिया दिसे भस्म शिंगार. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. माथ्यावरती चंद्र शोभे कानी कुंडल, माथ्यावरती चंद्र शोभे कानी कुंडल. एका हाती त्रिशूल शोभे दुज होती कमंडल, एका हाती त्रिशूल शोभे दुजा होती कमंडल. अंगी शोभे त्यांच्या वागंबर सुंदर, वागंबर सुंदर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी शोभे शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर.
देवामध्ये देव माझा शिवशंकर. साधा भोळा शिव त्यांचा शांत रे स्वभाव, साधा भोळा शिव त्यांचा शांत रे स्वभाव. आपल्या भक्तांना देई चरणाशी ठाव, आपल्या भक्तांना देई चरणाशी ठाव. कृपा करी भक्तावरी दया सागर, देवामध्ये देव शोभे शिवशंकर. देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर.